नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आज तुम्हाला आपण 27 जानेवारी रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आपण बऱ्याच दिवसानंतर धुळे बैल बाजाराचा व्हिडिओ बनवतोय. बरेच मला शेतकऱ्यांचे कॉल वगैरे आले की विजय भाऊ, तुम्ही बैल बाजाराचे व्हिडिओ बनवा, कारण तुमचे जे व्हिडिओ असतात सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी तुम्ही व्हिडिओ बनवलेले असतात, सर्व रेंजच्या जोड्या दाखवतात, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवा. त्यासाठी खास करून आपण शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सध्या बाजाराला कुठल्याही शेतकऱ्यांच्या जोड्या विक्रीला येत नाही. जेवढेही जोड्या आहे त्या सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या इथं बाजारामध्ये आलेल्या असतात. तर आपण तुम्हाला काही 50,000 40,000 किमतीची सुद्धा जोड्या आहेत, ते 40,000पासून तर तुम्हाला 90,000 रुपये किमतीपर्यंत तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या धुळेच्या बाजारामध्ये जास्त करून माळवी जातीच्या बैलजोड्या बाजाराला आलेले असतात. माळवी, शेरी अशा जातीच्या. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. बाजाराला जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत, शेतकऱ्यांच्या जोड्या विक्रीला येत नाही. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपलं बेटावद गावाचे व्यापारी आहेत, कायम बैल राहतात त्यांच्याकडे. तिथं बाजाराला पण शुक्रवारचा बेटावदचा बाजार असतो. आज त्यांनी धुळे बाजाराला एकदम भारी जोड आणलेली. हे बघा, एकदम छान जोड आहे, तयार आहे, दोघी बैल सारखी आहे आणि त्यांच्याकडून गॅरंटी राहते, उधार जोड देतात ते. हे बघा, एकदम भारी जोड आहे. किती किंमत आहे देवाशेठ या जोडीची? 80,000 आहे का? बरं. तर बघा 80,000 किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल, गॅरंटी राहील त्यांच्याकडून, उधार सुद्धा जोड देतात ते. आणि बेटावद बाजारामध्ये त्यांची दावण असते तिथं. तर बेटावदला जरी गेले तुम्ही शुक्रवारच्या दिवस तरी तुम्हाला तिथं बैल मिळतील. आता घरी किती आहेत का बैल? आहेत का बैल? 4 बैल घरी आहेत, बरोबर. तर आपण तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर देऊन दिलेला आहे. जर कोणाला बैल खरेदी करायचे असेल तर देवा शेठशी संपर्क करा. कायम बैल असतात त्यांच्याकडे गॅरंटीचे. बेटावद बाजाराचे मोठे व्यापारी आहेत ते. तर बघा मित्रांनो, आता वाजले 9. आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. बाजार भरतोय, पूर्ण बाजार भरलेला नाही. 10 वाजेला फुल असा बाजार भरलेला असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये एक मोठी जोड आलेली आहे. हे बघा, मोठ्या मापाची एकदम तयार जोड आहे. काय किंमत आहे जोडीची?
95,000.
95,000 आहे का? बरं. किती जाती जोड?
पुरं आहे लागून.
पुरे आहे का? तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, एकदम मोठी जोड आहे, एकदम गरीब आहे, चालू आहे का सर्व कामाला? सर्व गॅरंटी का भाऊ कामाची? बरोबर.
अरे मामूली घे इथलं काय.
तर बघा मित्रांनो, 95-90 हजार रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. एकदम मोठी जोड आहे आणि सर्व गॅरंटी आहे. व्यवहार चालू आहे, त्यांचा व्यवहार होणार आहे तिथं, त्यामुळे आपण तुम्हाला काही त्यांचा नंबर वगैरे देत नाही. त्यांचा व्यवहार चालू आहे. हे बघा, तिथं समोर व्यवहार चालू आहे.
येऊ दे ना.
तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईच्याचे व्यापारी नितीन भाऊ निकम, तर त्यांच्याकडं पण आज 7-8 बैल आहे, परत अजून बैल येत आहे. हे बघा, चालू आहे नितीन भाऊ या सर्व कामाला पूर्ण गॅरंटी राहील आपल्याकडून.
सगळ्या कामाला चालू आहे. पूर्ण गॅरंटी.
बरोबर. काय किमती आहे जोडीची?
यांचे 85,000.
तिचे 85, हिचेवाले हिचे 65, कमी जास्त होईल.
60, याचे 65. कमी जास्त होणार सर.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त होणार आहे. आपला दोंडाईच्याचे व्यापारी कायम बैल असतात त्यांच्याकडे. इथं धुळे बाजारला आलेले असतात. तुम्हाला थोडं मागून दाखवतो मी बैल. हे बघा, कायम बैल आणतात ते धुळे बाजाराला. दोंडाईच्या बाजारामध्ये त्यांची दावण असते. दावणीला कमसे कम 10 ते 15 बैल असतात त्यांच्या तिथं दोंडाईच्याला. तर तुमचं दोंडाईच्याला जमलं तर दोंडाईच्याला घेऊ शकता. इथं जर तुमच्या धुळेला यायचं जमत असेल तर धुळेला पण घेऊ शकता. हे बघा, 60 65 या जोडींची 60 आहे, याची 65 सांगायची किंमत आहे. ती पांढरी जोडीची पण किंमत सांगितलेली आहे. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर बाजार बघा मित्रांनो, आता इकडे जे आहेत सर्व दोनाच्या साईडचे व्यापारी आलेले असतात. म्हणजे निम्मी जो बाजार आहे या दोनाच्या कडे जे व्यापारी आहेत त्यांनीच भरलेला असो असं समजून चला. सर्व व्यापारी आहेत. 60,000, 65,000, 50,000 असे किमतीचे त्यांनी जोड्या वगैरे आणलेले असतात. आता बघा, हे भाऊ पण दोनाच्याचे, यांच्याकडे पण कायम बैल असतात. भाऊ नमस्कार, किती बैल आणले भाऊ आज?
नमस्कार दादा. आज 13 बैल आहे, आता 4 आले, आता बाकी आहे.
घरी आहेत का आपल्याकडे बैल?
हो आहे.
म्हणजे आपल्याकडे कायम 12 महिने बैल मिळतील.
कायम बैल आहे. या हप्त्याला 21 बैल आहे आपल्याला.
बरोबर. 21 बैल आहे का? आपला दोंडाचा गुरुवारचा बाजार असतो.
हो.
बरोबर बरोबर. आता या जोडीची काय किंमत वगैरे?
या जोडीचे सांगायचे 85, द्यायला 75.
सांगायचे 85, द्यायला 75. तर बघा मित्रांनो, 85,000 सांगायची, कमी जास्त करून 75ला त्यांना द्यायची ही जोड. कायम बैल असतात दोंडाच्या बाजारामध्ये, त्यांची दावण असते. गुरुवारी गेले तुम्ही त्यांच्या दावणीला 15 ते 20 बैल कायम राहतात. आता धुळे बाजाराला पण ते बैल आणत असतात. आपल्याकडून गॅरंटी कशी राहते मग?
कामाची सगळी गॅरंटी, नागर वखर कोळप सगळी बोली राहील.
हां हां, सर्व बोली राहते आपल्याकडून. बरोबर बरोबर.
हाकलून पैसे पाठवायचे.
भाऊ तुमचा नंबर सांगा बरं.
9370035207.
बरोबर. आपल्याकडं कायम गॅरंटीच्या जोड्या राहतात.
कायम गॅरंटी जोड्या.
तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. दोंडाईच्यामध्ये त्यांची दावण असते. दावणीला कमीत कमी 15 ते 20 बैल कायम राहतात त्यांच्या दावणीला. आणि धुळे बाजारला पण दर मंगळवारी अशा क्वालिटीच्या जोड्या आणत असतात ते. याच्यापेक्षा सुद्धा मोठे मोठे बैल आणलेले असतात त्यांनी. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण तुम्हाला भाऊचा नंबर दिलेला आहे, तर भाऊशी संपर्क करा तुम्ही. कायम शेती कामाची गॅरंटीचे बैल भेटतील तुम्हाला.
आता बघा, इकडं पण तुम्हाला काहीतरी बैल जोडे आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पण दोनाच्याचेच व्यापारी आहे, यांच्याकडचे पण एक जोडी. का हो, काय किंमत आहे जोडीची?
सांगायचे 45.
सांगायचे 45.
द्यायचे हा, 40ला देऊन द्यायचे शेतकरीला, गरीब करदात.
तर बघा मित्रांनो, शेतकरीच्या कामाची जोड आहे, 45 सांगायची आहे, करदात आहे, फक्त 40,000ला जोडी आहे. हे बघा, फक्त 40,000. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर देतो, लवकरात लवकर संपर्क करून घेऊन घ्यायची. तुमचा नंबर सांगा मग.
नंबर काय ध्यानात नाही, दोंडाचे मी.
ध्यानात नाही का नंबर?
हा.
दोंडाच्याचे तुम्ही, बरोबर. तर बघा मित्रांनो, दोंडाच्याचे नंबर त्यांच्या ध्यानात नाही. कायम बैल आणतात आणि दोंडाच्याला पण बैल विकतात ते. दोंडाच्याला जरी गेले तर तुम्हाला जोड्या भेटतील त्यांच्याकडं. हे बघा, बघा मित्रांनो, इकडं पण काही व्यापारी आहेत. धुळे बाजाराला सध्या जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत, शेतकऱ्याच्या जोड्या नाही. हे बघा, एक जोडी आहे इकडं. हे बघा बैल तुम्ही, सहा बैल आहे का? किती बैल आहे आज?
7-8 होईल.
7-8 बैल आहे का? बरोबर. ही जोडी का कुठून?
हा, पुढं ही जोड.
बरोबर, ही जोडी. तर बघा मित्रांनो, ही जोडी आहे. हे बघा, आहे की आणि एक मागचा आहे. हे सुद्धा दोनाचे व्यापारी आहेत, कायम बैल राहतात त्यांच्याकडं.